माझ्या त्या मा जिजाऊंना, मुजरा माझ्या त्या मा जिजाऊंना, घडविले तिने त्या शूर शिवरायांना, घडविले तिने त्या शूर शिवरायांना. अरे साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवरायांनी. अरे साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवरायांनी. अरे मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा. जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रपुत्र हा महाराष्ट्राचा शिल्पकार, जो स्वराज्याचा कैवारी या रयतेचा श्वास असे तो मराठ्यांचा, सदैव वाटतो करावा गौरव ज्यांच्या कार्याचा. माझ्या लाडक्या राजाचा छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा. व्यासपीठावरील वंदनीय गुरुवर्य आणि या हिंदी स्वराज्यातील तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या या अस्सलमय कार्यक्रमाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. अरे खरंच समजतच नाही, आरंभापासून प्रारंभ करावा की प्रारंभापासून आरंभ करावा, कारण ज्यांनी निसर्गालाही झुकवून स्वराज्याचे देखणे स्वप्न उराशी बाळगलं, अनेक अग्निदिव्य पार करून ते साकार केलं. अरे ज्यांच्या जन्माला जवळपास चार शतके होत आली असली तरीही त्यांचं नाव घेतलं तरी प्रत्येकात वीरश्रमी संचारते, चहूबाजूला नव चैतन्याचे वारे वाहते. अशा थोर विभूतीबद्दल मी परामाने काय बोलावे, तरीही एक भावना, एक श्रद्धा, एक प्रयत्न, एक मुजरा, एक मानाची वंदना माझ्या राजासाठी, राजा शिवरायांसाठी, राजा शिवरायांसाठी. स्वाभिमानी आणि अभिमानी शाहीची पहिली पताका फडकवणारे सरदार शहाजी भोसले व सरदार लखुजी जाधव यांची वीर कन्या आदरणीय जिजामाता यांच्या पोटी एक रत्न जन्माला आले. अंधारमय मराठी भूमी चैतन्याची पहाट फुलवणारा एक क्रांतीसूर्य जन्माला आला. होय, माझा शिवबा जन्माला आला, माझा राजा जन्माला आला. म्हणून तर म्हणतो ना आपण, शिवनेरीचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरात कोरून गेला. अरे म्हणून तर म्हणतो आपण, माय भवानीचे वरदान ज्याला तो जन्मदात्यांचा स्वप्नांचा आधार. माय भवानीचे वरदान ज्याला जो जन्मदात्यांचा स्वप्नांचा आधार, तो शहाजींचा पुत्र ज्याने केले हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, अरे सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. जय जिजाऊ, जय भवानी.